ऐ, काय करतोय? हा, डोण्या खाल्ल्या का? खाल्ल्या? डोण्या खाल्ल्या? हा, आणि काय केलं दिवसभर? खेळत होता का? अरे बोर. आणि शंभू, अरे शंभूने काय केलं बाळा? हा, शंभूने काय केलं? तोने पण खाल्लं का? ए Babdya, हो काय काय ते लाडाचं पोरग असते है. बरं बरं, तू लाडाचा आहे ना? हां, तू लाडाचं पोरग आहे ना आमचं? बरं, ते बरं जमतं. अरे Babdya, काय काय झालं? हां, गुंजी गुंजी करू? अरे तू लाडकं पोरग आहे का Babya? लाडकं आहे का तू? येऊ चार्जर नको इकडं, सोड तू. अरे इकडे चल, इकडे इकडे. तू लाडकं पोरग आहे का आमचं? अरे हा, ब्राउनी नाही का लाडाची? नाही. <laughs> तू एकटाच आहे का? हा हो. <laughs> कसं आहे, दुसरे नाहीत लाडाचे, ह्या याच्या एकट्याला लाड पाहिजे आहे ना रे Babya? काय झालं, तिकडे येऊन बसला, लपला का? आ लपला, लपून बसला होता का तू? हम्म? मग तू लाडाच आहे का सांग बरं? हा अयो, आणि ब्राउनी नाही का लाडाची? ब्राउनी, ब्राउनी कोण आहे रे? ब्राउनी मांजर आहे ना? होय Babdya? अरे दात बघू, दात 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 बघू सस्याचे. पण सस्याचे दात असे नसतात Babdya, सस्याला दात इथं असते तो किती अशी कुरकुरीत छोटी छोटी हिथं असते तिथं. हम्म? तुला वेगळेच आहेत बाबा दात. तू ससा नाही, तू ससा नाही Babdya. तू गेला बघ तिकडं, जाईल बघ लपायला. लपलाय ना तू? हा <laughs> ए Babya, ए राजा, इकडे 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 ना, इकडे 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 इकडे. हुशार असतो Babya, इकडे. हा हुशार असतो Babdya, लई हुशार असतो पोरग. ये काय माहिती आता बघ, इथे येते पोरग, चल इथे चल. ए ब्राउनी, ए ब्राउनी, आ काय ग?
ब्राउनी <laughs> कसं? ए पोरी, ए पोरी, हा काय ग, काय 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 ग? प्रत्येकाचं वेगळं आहे. गप्पा मारायला पाहिजे त्यांना, बोललेलं कळतंय आहे ना ब्राउनी? होय ग, इकडे बघ. हां कळतं ना तुला बोललेलं? हे आलं, अरे ते बघ लगेच. ये शंभू इकडे चल, चल इकडे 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 चल. अरे ब्राउनी, त्याला कशाला मारती? बघ आली लगेच लाड करून घ्यायला. कशाला मारती का त्याला? जवळ कोणी नकोच, एकट्यालाच पाहिजे लाड सारा. ते आले बघा शेट तिकडून. चला इकडे बाबड्या, इकडे चल इथे. हा म्हणतोय तो तिकडून गेलं माघारी. लपाछपी खेळते. आला का?